वारसा त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही जीवन जगायला सुरुवात करतो. आम्हाला दुःखाचा कधी सामना करावा लागणार नाही. आहो शापग्रस्त जो सर्वकालिक अग्नी सिद्ध केला आहे. प्रभूमध्ये विश्वास ठेवून अनेक वर्ष ख्रिस्ती जीवन यापन करत आहोत. अधिक आनंदाचा, अधिक सौख्याचा, अधिक समृद्धीचा वारसा तुमच्या आणि माझ्यामध्ये प्रवाहित झालेला आहे. त्या कृपाळू परमेश्वराच्या कृपाछत्राखाली तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये सर्वत्र शक्यता, सामर्थ्य, आश्वासकता आणि विश्वास आपल्यामध्ये भरून राहिलेला आहे. जीवनाकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन आम्हाला प्राप्त झालेला आहे. जीवन किती सुंदर आहे हे फक्त आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आल्यानंतरच कळतं. तोपर्यंत केवळ आणि केवळ आपल्या जीवनामध्ये फक्त एक पाठलाग असतो. आणि ज्यावेळेस आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला आमचा तारणारा प्रभू म्हणून स्वीकारतो त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही जीवन जगायला सुरुवात करतो. आणि अशा या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला काही दुःखद प्रसंगाने अडचणी, काही घटना घडत असतात. मागच्या अध्यायामध्ये आम्ही पाहिलं की आमच्या जीवनामध्ये ज्या काही प्रतिकूल गोष्टी घडतात त्याच्या पाठीमागे एक कारण निश्चित असतं. आणि त्याच्यामध्ये आपण दोन कारणांचा शोध घेतला. एक म्हणजे आपल्या जीवनामध्ये असलेले आपले किंवा आपल्या पूर्वजांचे शाप आणि त्या शापाचा परिणाम म्हणून आपल्या जीवनामध्ये ती प्रतिकूलता असते. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्या ठाई देवाचं गौरव, देवाचं सामर्थ्य प्रकट व्हावं म्हणूनही आपल्या जीवनामध्ये अशी प्रतिकूलता असू शकते. काही एक प्रियजनांना असं वाटू शकतं की आता आम्ही ख्रिस्ती आहोत, आम्ही बाप्तिस्मा घेतलेला आहे, आम्ही प्रभूमध्ये आहोत, तर आमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची परीक्षा किंवा अडचणी किंवा कोणत्याही प्रकारची प्रतिकूलता निर्माण होणार नाही, आम्हाला दुःखाचा कधी सामना करावा लागणार नाही. तर प्रियानो, असं मुळीच नाही. देव ज्यांच्यावर प्रीती करतो त्यांना तो कसास लावितो. आणि म्हणून प्रियानो, तुमच्या आणि माझी परीक्षा व्हावी आणि तुम्ही आणि मी त्या सर्वसमर्थ परमेश्वराच्या प्रियपुत्राच्या पूर्णत्वापर्यंत जावं म्हणून तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये काही एक परीक्षा, काही एक संकट, काही एक प्रतिकूलता निर्माण होते. त्याच्या पाठीमागचा उद्देश जर आम्हाला कळाला तर आम्हाला संकटे संकटे वाटणार नाहीत, आम्हाला दुःख दुःख वाटणार नाही, आमच्या जीवनातील प्रतिकूलता प्रतिकूलता वाटणार नाही. आणि त्या उद्देशाला समजून घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये नेमकेपणाने या गोष्टी का घडत आहेत या कारणांचा शोध या पवित्र शास्त्राच्या अभ्यासाद्वारे घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
या अनुषंगाने ज्या वेळेला मी पवित्र शास्त्रामध्ये आणखी काही शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 25व्या अध्यायामधून काही एक गोष्टींनी माझं मन वेधलं, जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांती परमेश्वराने जे प्रकटीकरण, जे प्रकाशन मला दिलं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण जाऊया मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 25व्या अध्यायामध्ये आणि त्यातील दोन एक वचनं मी तुमच्यासाठी वाचणार आहे, जिथं न्यायाचा दिवस या शीर्षकाखाली एक दाखला दिला गेलेला आहे. आणि हा दाखला तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला ठाऊक आहे आणि जर तुम्ही हा अद्याप जाणला नसेल तर तुम्ही तो वाचू शकता, जो की मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 25व्या अध्यायातील वचन 31 पासून सुरू होतो. यातील काही एक वचनं मी तुमच्यासाठी वाचणार आहे. वचन 34 मी तुमच्यासाठी वाचतो. तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, या जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. आणि मग आम्हाला आशीर्वाद म्हटलं की खूप आनंद होतो आणि मग आम्ही स्वतःच आपली वर्णी त्या आशीर्वादांच्या यादीमध्ये लावून सोडतो. तुम्हाला आणि मला आशीर्वादित आहोत हे असं ऐकणं खूप छान वाटतं. आपण स्वतःच स्वतःला आशीर्वादित समजतो. हे चांगली गोष्ट आहे की आम्ही आशीर्वादित स्वतःला समजावं, पण त्याचबरोबर त्या आशीर्वादाची चिन्हे आपल्या जीवनात दिसायला पाहिजे. आपल्याकडे बघून लोकांना हे लक्षात आलं पाहिजे की खरंच आम्ही प्रभूमध्ये किती आशीर्वादित आहोत. हालेलुया. याच्या विपरीत जर आमच्या जीवनामध्ये आशीर्वादांच्या ऐवजी वेगळं काही दिसत असेल तर तात्पर्य काय, सांगण्याचा उद्देश काय की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये बहुतेक वेळा तुम्ही आणि मी हे ठरवू नये की मी आशीर्वादित आहे की शापित आहे, तर हे देवाला ठरवू द्या, आपल्या जीवनातील एकंदरीत परिस्थितीला ठरवू द्या. इथं आपण पाहिलं की येशू ख्रिस्त वचन 34 मध्ये म्हणत आहे की राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल, आहो आहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, नाही का, असा येशू ख्रिस्ताने इथं उल्लेख केलेला आहे. पण त्याच्याच पुढच्या वचनामध्ये म्हणजे वचन 41 मध्ये तो म्हणतो की मग डावीकडच्यांशी तो म्हणेल, आहो शापग्रस्त हो, माझ्यापुढून निघा आणि सैतान व त्याचे दूत यांच्यासाठी जो सार्वकालिक अग्नी सिद्ध केला आहे त्याचा. याच्यावरून आपल्याला दोन शक्यता लक्षात येतात की अगदी अनेक वर्ष ख्रिस्ती जीवन यापन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला आणि मला दोन पैकी एका विभागात नमूद करण्यात येईल किंवा ठेवण्यात येईल. पैकी एक विभाग आहे जो आशीर्वादांचा आहे आणि दुसरा विभाग आहे जो शापितांचा आहे. प्रियांनो, तुम्ही आणि मी स्वतःला आशीर्वादित समजत असणं आणि प्रत्यक्ष आशीर्वादित असणे यात खूप मोठा फरक आहे. कोणीही स्वतःची फसवणूक करून घेऊ नये. म्हणून प्रियांनो, तुम्ही आणि मी विधर्मी असो, ख्रिस्ती असो वा ख्रिस्तेतर असो, आम्हाला तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की खरंच आम्ही देवाच्या कृपेचा अनुभव आमच्या जीवनात घेत आहोत का? जर तुम्ही घेत असाल, देवाला धन्यवाद, प्रभूला धन्यवाद. पण प्रियानो, देव न करो जर तुमच्या जीवनामध्ये काही शापजन्य परिस्थिती, काही दारिद्र्य, काही निराशा, काही चिंता, काही कर्ज, काही आजार जर तुमच्या जीवनात असतील तर तुम्हाला आणि मला जाणून घेणं गरजेचं आहे, काय माझ्या जीवनामध्ये शाप तर कार्य करत नाही?